नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मागील 15 वर्षापासून पाण्याचे गटार साचण्याची अडचण सर्व व्यापाऱ्यांना होत आहे. याआधी कधी जास्त असा विषय केला नाही, पण ही अडचण खूप जास्त प्रमाणात वाढत असल्याकारणाने याला काहीतरी तोडगा काढण्यात यावा याकरिता नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. पाणी बाहेर काढण्याचा जुनी नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळी नियोजन करतात. त्यांना समोरील अतिक्रमणातील लोक हे नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळीसोबत भांडण व शिवीगाळ करतात. कॉम्प्लेक्सवरील व्यापारी हे काही मदत करत नाहीत, उलट जास्तीचा कचरा खाली खड्ड्यात फेकतात. त्यांच्यावरील पाणी हे डायरेक्ट खाली सोडतात. त्यांच्या पाण्याचा प्रवाह हा बाहेर नसून खाली तळघरात मध्येच सोडलेला दिसतो. नगर परिषद कॉम्प्लेक्स समोरील अतिक्रमणातील दुकान हे खूप प्रमाणात वाढले व यांच्या वाढल्यामुळे खालील खड्ड्यातील कॉम्प्लेक्स व दुकान हे काहीच दिसत नाही. याचा नगर परिषद कॉम्प्लेक्समधील व्यापारी मंडळी सर्वांवर खूप परिणाम होत आहे. अजून त्यांचे आर्थिक नुकसान होतं. त्यात पाण्याची भर पडली आणि तळघरातील कोबा हा खूप जीर्ण झाला आणि झऱ्याच्या पाण्यात वाढ झालेली दिसते. याआधी या विषयावर नगर परिषदांना विनंती केलेली आहे. निवेदन देऊन यावर अजूनही तोडगा निघालेला नाही. या कारणाने सर्व व्यापारी मच्छीपालनाचा व्यवसाय सुरू करू असे म्हटले व सर्व व्यापारी मंडळांनी निवेदनात मच्छीपालन करण्याची परवानगी मागितली. यावेळी अजय कानडे, शंकर राऊत, महावीर उखळकर, आवेश शेख, युसुफ शेख, प्रदीप वाकोडे, अनिल कानडे आदी उपस्थित होते.